बघू शकता या झाडाला कायम पपई लागतात, उन्हाळा पावसाळा पपई आहेत. याला खाली सुद्धा आहेत या झाडांना. आता त्यावर पाखरं बसून ना पपई खायला लागले, जशी पिकतील तशी पाखरं खातात. समोरच्या काकाने काढून आणून दिलेत आम्हाला पपई. ते या झाडाचीच पपई आहे. बघू शकता किती लाल आहेत पपई, झाडाला पिकलेले आहेत पपई. मग आणून दिलेत, ते म्हणते चला मी कापते आता. मस्त आणि गोड आहेत पपई, छोट्याच आहेत, गावठी पपई आहे आणि गोड आहे. तर चला मी काढून घेते, कट करून घेते. नमस्कार मैत्रिणींनो, एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी डाळ मखनी. वेळ न घालवता रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला तर आता चहा वगैरे आपला शिजतो इकडे. चहाला चांगला असा ब्राऊन कलर कड आल्याशिवाय मी चहा घेत नाही. शाळेला जो कॉफीसारखा कलर येतो मग चहा घेते. असा चहा मला लागतो छान असं दूध टाकल्यावर कडलेला. आणि आज जेवणाला संध्याकाळी मस्त असं डाळ मखनी बनवणार आहे. सकाळी भिजत टाकलेलं आहे उडीद आणि हे आपला राजमा आहे, हिरवं मिक्स आहे उडीद. छान अशी डाळ मखनी करणार आहे आणि आता सोबत चहा घेणार आहे. चला मी आता चहा घेते. चहाला पण चांगला छान असा कड येते. चहाचा चांगला कडला ना की चहा मस्त प्यायला बरं वाटतं, टेस्ट पण छान चहाची उतरते. आता मी चहा घेते आणि सोबत तोच आहेत सकाळी घेऊन आलेले आहेत. आणि चला चला तर डाळ मखनीसाठी मी छान हे धुवून घेतलेलं आहे. उडीद आणि राजमा आहे, मी थोडंच करणार आहे त्यामुळे मी जास्ती नाही घेतलेलं उडीद आणि हे. आणि इकडे डाळसुद्धा घेणार आहे. डाळीनं काय होतं, घट्टपणा येतो, त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीची असेल ती डाळ टाकू शकता. मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची सुद्धा डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा मी उकळायला घालणार आहे. आता आपण हे धुवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे, एक वेलची आणि एक छोटंसं पान घेतलेलं आहे, तमालपत्र, ते सुद्धा घालून घ्यायचं.
कुकरलाच लावले मी. एक मोठी शिट्टी होऊन घ्यायची आणि 4 शिट्या एकदम स्लो गॅसवरती 4 शिट्या काढून घ्यायच्या. मग आपलं छान असा राजमा आणि उडीद छान शिजेल आणि ते डाळ मखनीला असा घट्टपणा येईल, त्यासाठी स्लो गॅसवरती 4 शिट्या द्या आणि एक शिटी मोठ्या गॅसवरती द्यायचे. बघू शकता आपली मस्त असं उडीद छान असं शिजलेलं आहे आणि डाळ टाकल्यामुळे किती घट्टपणा असं छान आलं आहे, जाडसरपणा येतो डाळ मखनीला. तर चला फोडणीला देऊया. चला तर साहित्य लागणार ते तुम्हाला दाखवते. 2 कांदे मी छान असे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरलाच. टॅमॅटो एक घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट आहे, जिरं लागेल थोडं आणि आपला हे डाळ मखनी उकडून घेतलेले आणि तिखट आणि मीठ लागेल. चला आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं फुलून द्यायचं. त्यानंतर आपला कांदा वाटून बारीक करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा पण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघू शकता आपला कांदा थोडासा भाजलेला आहे लालसर. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायचे. आलं लसूण आणि मिरची मला परते घ्यायच्या, थोडीशी तरी मिरची लागते त्यामुळे मी मिरची सुद्धा वाटून घेतलेले. चला आता परतून घेऊया. आलं लसणाचा उग्रवास जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घेऊया.
एक मोठा टोमॅटो घेतलेला, तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण. यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, ते टोमॅटो आपलं पटकन शिजेल, थोडंसंच घालणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घेऊया. आता यामध्ये ना आपण मसाले घालून घेऊया, हळद, मीठ, आपलं घरचं लाल तिखट घालून घेऊया. त्यानंतर गरम मसाला घरचाच आहे, कधी पण घरचा वापरले वास छान येतो गरम मसाल्याचा. तर छान मिक्स करून घेऊया. चवीपुरती हळद टाकून घेऊया थोडीशी. मसाले चांगले परतून घेऊया आपल्याला तेल सुटेपर्यंत. यावरती झाकण ठेवणार आहे, 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूया, आपले मसाले चांगले परततील. आधीमध्ये 2 वेळा मी चेक केलेलं आहे, नाही तर आपले मसाले करपतील. बघू शकता मस्त आपला मसाला असा भाजलेला आहे. आता यामध्ये आपली मखनी डाळ उकडून घेतलेली ती घालून घेऊया. यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी मी करून घेतलेलं आहे, ते गरम पाणी घालणार आहे. कितपत आपल्याला पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालायचं आणि जास्ती पातळ पण नाही जास्ती घट्ट पण नाही ठेवायचं, आपलं राईससोबत खायचं आहे. तर गरम पाणी घालून घेते. चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
आपण उकडताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचं. छान आता मिक्स करून घेऊया. एक 5-10 मिनिटासाठी आपल्याला उकळून घेऊया. छान अशी उकळी काढून घेऊया आपली खाण्यासाठी. मग डाळ मखनी तयार आहे. बघू शकता आपल्या डाळ मखनीला मस्त कलर असा आलेला आहे. यावरती दुधावरची शाई घालणार आहे. तुमच्या फ्रेश क्रीम असली तर तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता. मी दुधावरची शाई आहे ती घालून घेणार आहे. स्ट्रक्चर छान येतो, कलरसुद्धा छान येतो. छान आता मिक्स करून घेऊया. खाण्यासाठी मस्त अशी डाळ मखनी तयार झालेली. थोडीशी तर वरून कसुरी मेथी घालणार आहे. छान अशी कुस्करून घे, छान अशी बारीक होती हातावर चोळल्यानंतर. तर छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया. आपली खाण्यासाठी डाळ मखनी तयार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या डाळ मखनीला कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आपली मस्त खाण्यासाठी तयार झाली आहे डाळ मखनी. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.